प्रश्न, भारतातील कोणते राज्य सन दोन हजार पंधरामध्ये सेंद्रिय राज्य म्हणून घोषित केले गेले? नंबर एक अरुणाचल प्रदेश, नंबर दोन ओरिसा, नंबर तीन तामिळनाडू आणि नंबर चार सिक्कीम. उत्तर सिक्कीम. प्रश्न, भारतातील कोणते राज्य सन दोन हजार पंधरामध्ये सेंद्रिय राज्य म्हणून घोषित केले गेले? नंबर एक अरुणाचल प्रदेश, नंबर दोन ओरिसा, नंबर तीन तामिळनाडू आणि नंबर चार सिक्कीम. उत्तर सिक्कीम. प्रश्न, भारतातील कोणते राज्य सन दोन हजार पंधरामध्ये सेंद्रिय राज्य म्हणून घोषित केले गेले? नंबर एक अरुणाचल प्रदेश, नंबर दोन ओरिसा, नंबर तीन तामिळनाडू आणि नंबर चार सिक्कीम. उत्तर सिक्कीम.